नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत प्रवासासाठी गोड पुऱ्या आणि ही चटणी, हिची रेसिपी अगोदरच चॅनलवर आहे. तर या गोड पुऱ्या आठ दिवस प्रवासात अगदी जशाच्या तशा राहतात. आता त्या कशा बनवायच्या ते बघूया. तर गोड पुऱ्या बनवण्यासाठी इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, पाच वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला रवा वगैरे काहीच घालण्याची गरज नाही. या पुऱ्या आठ ते दहा दिवस एकदम चांगल्या राहतात प्रवासात खाण्यासाठी आणि तशा घरी खायला खूप टेस्टी लागतात या पुऱ्या. लाल चटणीसोबत खाल्ल्या तर खूप मस्त लागतात. आता इथे पाच वाट्या गव्हाचं पीठ घेतलं मी आणि त्यासाठी एक वाटी गूळ घेतला आहे, किसून गूळ घेतला एक वाटी गच्च भरून आणि एक वाटी पाणी घेतले. किंवा तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर गोड, किंवा कमी आवडत असेल तर गूळ कमी केला तरी चालेल. याचा आपल्याला फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे गरम करून आणि थंड झाल्यावर आता पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यात चवीनुसार मीठ टाकू थोडंसं आणि याला मिक्स करून घेऊ आणि तयार केलेलं गुळाचं पाणी याच्यात थोडं थोडं करून घालू आणि घट्ट गोळा मळायचा आहे आपल्याला, पुऱ्या करायच्यात. अगोदर थोडंसं पाणी घालू, नंतर थोडंसं असं करत करत पीठ मळून घेऊ. एकदम सगळं पाणी घालू नका. ते इथे घट्ट गोळा मळून झाला आहे, माझं तेवढ्याच पाण्यात झालं आहे. पण तुम्हाला जर कमी पडलं थोडंसं पाणी तर तुम्ही दुसरं पाणी, साधं पाणी वापरू शकता. आता याचे एकसारखे पुऱ्याचे उंडे करून घेऊ, पुऱ्यासाठी जसे उंडे करतो आपण तसे. आता बऱ्यापैकी उंडे करून झालेत आपले इथे. आता मी काही उंडे तळायला लागल्यावर, लाटून झाल्यावर नंतर करणार आहे. आता जेवढे उंडे केले तेवढ्या पुऱ्या लाटून घेऊ आपण. किंवा तुम्ही मोठी एक चपाती लाटून कश वाटीने किंवा झाकणाने डब्याच्या कट करून सुद्धा पुऱ्या करू शकता, ते एकसारखे येतात, किंवा या पद्धतीने सुद्धा करू शकता. मला अशा आवडतात, याच्या थोड्याशा कडा अशा कडक होतात तळताना, त्या खायला मस्त लागतात. म्हणून मी वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने कट न करता अशाच ठेवणार आहे पुऱ्या.
खूप जाड पण ठेवायचे नाही, नाहीतर लवकर खराब होतात. आपल्या चपातीपेक्षा थोड्याशा जास्त जाडीच्या ठेवायच्या आहेत. आता या जेवढे उंडे केले होते तेवढे आपण पुऱ्या लाटून घेतल्या. आता या तळून घेऊ. मी या पुऱ्या तळेपर्यंत मध्ये दुसऱ्या पण लाटून घेणार आहे, पण तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही सगळ्या एकदम लाटून घेऊन तळल्या तरी चालेल. आता आपल्या इथे तेल गरम होतंय. आता आपल्याला पाहिजे तसं तेल आपलं गरम झालेलं आहे. थोडंसं पीठ टाकून बघितलं. आता याच्यामध्ये पुऱ्या सोडून घेऊ. जेवढ्या मोकळ्या बसतील तेवढ्याच पुऱ्या सोडून घ्यायच्या. एकदा टम्म फुगतायत आपल्या पुऱ्या एकदम. आणि याच्यात गूळ असल्यामुळे याला कलर पण खूप छान येतो या पुऱ्यांना. बघू शकता एकदम मस्त फुगल्यात. आता काढून घेऊ या पुऱ्या. आणि दुसऱ्या पुऱ्यात पण तळून घेऊ अशाच. बघू शकता ह्या पण पुऱ्या आपल्या एकदम टम्म फुगल्यात. मस्त चॉकलेटी रंगावर तळून घ्यायच्या. खूप जास्त पांढऱ्या पण ठेवायच्या नाही, म्हणजे आपल्याला टिकायला जास्त दिवस टिकतात त्या. आता ह्या पण पुऱ्या आपल्या तळून झाल्यात, काढून घेऊ. आणि याच पद्धतीने आपल्या राहिलेल्या पण सगळ्या पुऱ्या तळून घेऊ. या पुऱ्या तुम्ही पण एकदा करून बघा. प्रवासात नेण्यासाठी एकदम मस्त असे पदार्थ आहे हा आणि टिकतो पण खूप दिवस, आठ ते दहा दिवस अगदी आरामात टिकणाऱ्या या पुऱ्या आहेत. खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी याच्यासोबत त्या खूप छान लागतात. शेंगदाण्याची चटणीची रेसिपी आपल्या चॅनलच्या शॉर्टमध्ये आहे, ती बघू शकता.